मन अगदी सुन्न झालंय. कलकत्त्यात एका मुलीवर झालेल्या अत्याचाराने कितीतरी प्रश्न निर्माण केले आहेत. घर, शाळा, कॉलेज, कामाचे ठिकाण, आपला समाज, कुठेच स्त्री सुरक्षित नाही आहे. म्हणजे स्त्री जन्माला आल्याचेच फळं ती भोगते आहे असं म्हणावं लागेल. का आजही ती स्वतंत्र का नाही आहे? का ती बेधडक बाहेर जाऊ शकत नाही? का ती आजही मनासारखं वागू शकत नाही? का आजही अत्याचार झाल्यावर पहिले तिचे कॅरेक्टर कसे होते, तिचे आचार विचार कसे होते, ती कपडे कसे घालत होती, या गोष्टी पहिल्या तपासल्या जातात का? आणि जर तिचे कॅरेक्टर, तिचे आचार विचार, तिचे कपडे खराब होते म्हणजे तिच्यावर झालेला अत्याचार साहजिकच होता असं म्हटलं जातं. आणि ज्या चिमुकल्या कळ्या ज्या उमलायच्या आधी कुस्करल्या जातात त्यांचे काय? ज्यांना चालताही येत नव्हते आणि बोलताही येत नव्हते त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्यांचे काय? त्यांना कुठं कळत होतं त्यांनी कपडे कसे घातले आहे, त्यांचे आचार विचार कसे आहे, त्यांचं कॅरेक्टर कसं आहे? या सगळ्या समजुती यायच्या आधीच ज्यावेळी त्या कुचकरल्या जातात त्यावेळी ही मानसिकता कुठे जाते? त्यावेळी हे प्रश्न कुठे जातात? असं काही नसतं हो. प्रश्न असतो त्या सडक्या आणि घाणेरड्या मेंदूचा, त्या नजरेच्या ज्याला स्त्री देहाशिवाय दुसरं काही कळत नसतं. त्याला ना त्या व्यक्तीच्या कॅरेक्टरशी, ना कपड्यांशी, ना वयाशी, कुठल्याच गोष्टीशी घेणं देणं नसतं. त्याला घेणं देणं असतं त्या फक्त स्त्री देहाशी. आजही आपण त्या समाजात राहतोय जिथे अशा नराधमांना फासावर लटकवल्या जात नाही. मुलगी सातच्या आत घरात आली की नाही ते जेवढ्या आवर्जून बघतो ना, तेवढ्याच आवर्जून मुलगा कुठं आहे, कोणाकडे आहे, काय करतो आहे हेही बघणं तितकंच गरजेचं वाटत नाही का तुम्हाला? इतर स्त्रियांकडे, इतर मुलींकडे बघण्याची नजर कशी आहे ते बघावंसं वाटत नाही का? फोडून काढा. जिथं मुलगा चुकताना दिसतोय, त्याची नजर घाणेरडी दिसते आहे, तिथं त्या मुलाला फोडून काढा घरातच. सन्मान शिकवा त्याला स्त्रीचा. देशात कुठेतरी घडली आहे घटना म्हणून निश्चिंत होऊ नका. त्या मुलीच्या आईबापाचा आक्रोश बघा. आपण काहीही करू न शकल्याचे हजारो काटे टोचतील मनाला. घरातून नक्कीच कोणी शिकवत नाही हो या गोष्टी.
पण मुलगा चुकला आहे हे बघितल्यावरही माझा मुलगा निर्दोष आहे असं ती आई म्हणूच कसं शकते, याही गोष्टीचं आश्चर्य वाटतं. जी लोक यूट्यूबर्स, सेलिब्रिटीज, रील स्टार्स जे आवाज उठवू शकतात, आपली मतं मांडू शकतात, त्यांनी तरी त्या बहिणीला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करा. शांत बसू नका. हा आपला कंटेंट नाही म्हणून दुर्लक्ष करू नका. विनंती करते, तिला न्याय मिळायलाच हवा.